Welcome all, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या पुढचं व्हिडिओमध्ये आणि नवीन चॅप्टर आपलं स्टार्ट होतंय, sequence and series. बघा, याच्यात तुम्हाला काय बघायचंय. आता हा व्हिडिओ तर आपण थोडंसं रिव्हिजन वाईज आहे, मागचं जे टेन्थला होतं तुम्हाला त्याची रिव्हिजन आणि थोडंसं पुढे घेऊ आपण की या चॅप्टरमध्ये आपल्याला काय बघायचंय. बघा, तुम्ही टेन्थला याचं एक पार्ट आपण बघितलेला आहे, कोणता? Arithmetic progression, that is AP. म्हणजे एखादा सिक्वेन्स असेल, सिक्वेन्स तुम्हाला माहिती सिक्वेन्स काय आहे, टेन्थला झालेले आणि सिक्वेन्स काय आहे हे झालं होतं तुमचं आणि AP झालेलं होतं. AP म्हणजे arithmetic progression. तर arithmetic progression म्हणजेच AP काय असतं? समजा टर्म्स असतील T1, T2, T3 dot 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 up to Tn. तर ह्या ज्या टर्म्स आहे ह्या AP मध्ये आपण कधी म्हणतो? ज्या वेळेला T2 minus T1, T3 minus T2, T4 minus T3 हे सेम असतील. मध्ये मी is equal to टाकलेलं आहे, म्हणजे सगळ्यांचा जो डिफरन्स आहे दोन कॉन्झिक्युटिव्ह टर्म्सचा तो जर सेम असेल तर त्या सिक्वेन्सला काय म्हणायचं? Is in AP. कळलं? हे दहावीला पण झालेलं आहे तुमचं आणि आता परत एकदा बघा, कारण पुढे मध्ये मध्ये कुठे कुठे एपीचा पण येणारच आहे रेफरन्स आपल्याला. ठीक आहे, त्या सिक्वेन्सला काय म्हणायचं? AP. For example 2, 4, 6, 8, 10. तुम्ही जर बघितलं तर या सगळ्यांचं डिफरन्स सेम आहे. 4 minus 2 is 2, 6 minus 4 is 2, 8 minus 6 is 2 आणि 10 minus 8 is 2. ठीक आहे, डिफरन्स सेम आहे म्हणजे सिक्वेन्स AP मध्ये. ही जी पहिली टर्म आहे याला आपण म्हणतो A, that is first term. ठीक आहे, small a is the first term आणि d is the common difference. Common difference म्हणजे आता यांच्यातला difference 4 minus 2 that is 2. कोणतेही दोन टर्म्स घ्या ना, सिक्वेन्स पुढची टर्म मायनस प्रिव्हियस टर्म म्हणजे next term minus previous term, ते काय येणार आहे तुमचा कॉमन डिफरन्स. ठीक आहे, तो आला 2. तर हे झालं तुमची रिव्हिजन. अजून बघा, TN for AP काय होतं? Tn is A plus n minus 1 into d. Nth term काढायची असेल तर ह्या फॉर्म्युलाचा यूज करून आपण काय काय काढत होतो बघा. जर पाचवी टर्म काढायची, दहावी टर्म काढायची, 50वी टर्म काढायची, 50th term काढायची, 100 टर्म काढायची, तर तुम्हाला हा फॉर्म्युला होता. कोणता? Tn is A plus n minus 1 into d, difference. समजलं? अजून बघा, याच्यानंतर SN चा फॉर्म्युला होता आपल्याला.
SN म्हणजे काय? Sum of n terms of AP. म्हणजे जो सिक्वेन्स दिलेला असेल त्याची जर ऍडिशन काढायची आहे, म्हणजे समजा एक सिक्वेन्स दिलेला आहे, हाच घेऊ आपण सपोज, हा सिक्वेन्स दिलेला आहे तुम्हाला, तर याच्या 50 टर्म्सची ऍडिशन काढा. मॅन्युअली तर थोडी आपण काढू शकतो ना, मॅन्युअली काढू नाही शकत, फॉर्म्युलाच यूज करावा लागेल. ठीक आहे, तर त्याचा फॉर्म्युला आपला असा होता n upon 2 2a plus n minus 1 into d. हा होता formula for SN for AP. APच्या SN साठी फॉर्म्युला. हा तुम्ही अजून एका पद्धतीने लिहायचे बघा टेन्थला. कसा? 2a ला लिहिला आपण ए प्लस ए आणि हे उरलेलं n minus 1 into d, याला लिहू शकतो ए प्लस. आता हे बघा, हे काय आहे? हे आहे TN. ठीक आहे, सो SN आपल्याला मिळाला n upon 2 into a plus TN. ही झाली सगळी टेन्थची रिव्हिजन. हे AP तुम्हाला असं काही नाही की टेन्थ मध्ये होतं मग परत विचारणार नाही, परत विचारतातच. हा, हे म्हणजे कुठे ना कुठे याचा संबंध येणारच आहे आपल्याला. झालं क्लिअर इथपर्यंत? आता आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये काय शिकायचं आहे बघा, GP geometric progression, geometric progression. ठीक आहे, नेक्स्ट HP harmonic progression. ठीक आहे, AGP, AGP चा अर्थ अरिथमॅटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशन किंवा त्याला आपण म्हणतो अरिथमॅटिको जॉमेट्रिक सिक्वेन्स पण म्हणतात. Arithmetico geometric progression, geometric progression. ठीक आहे, आणि मग मध्ये मध्ये तुम्हाला याचं SN, याचं TN आणि अजून GP मध्ये sum to infinity of a GP असं बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत. AM आहे, GM आहे, HM आहे. मग नंतर AM chapter तसा मोठा आहे, GM आणि